जय श्रीराम मंडळी, आज आपण ब्रेड वापरून एकदम टेस्टी झटपट होणारी स्नॅक्स recipe पाहणार आहोत. खूप सोपी recipe आहे आणि खूप क्रिस्पी होते आणि चवीलाही खूप छान लागते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी पॅनमध्ये 1 चमचा Butter घेतलेला आहे. Butter छान मेल्ट झालं की आपण आता यामध्ये 1 चमचा मैदा टाकून घेऊया आणि मैद्याला पण आपण छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि इथे आपला मैदा छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी 0.75 कप दूध टाकून घेत आहे आणि आता आपल्याला हे कंटिन्यू ढवळत घट्ट होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता हे मस्त घट्ट झालेलं आहे आणि इथे आपला होममेड व्हाईट सॉस तयार आहे. आता यात मी 2 ते 3 चमचे बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. 2 चमचे किसलेलं गाजर टाकते, 2 चमचे उकडलेले कॉर्न टाकलेत आणि 2 चमचे मी बारीक चिरून घेतलेली शिमला टाकलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे मी माझ्या लहान मुलांसाठी करत आहे, त्यामुळे मी हे जास्त स्पायसी करत नाही. आता यात मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी काळं मीठ वापरले, तुम्ही नॉर्मल मीठ वापरलात तरी चालते. 1 चमचा चिली फ्लेक्स टाकले आणि 1 चमचा Organo टाकलेला आहे. हे अजून टेस्टी स्पायसी होण्यासाठी तुम्ही इथे pizza sauce, red chilli sauce किंवा शेजवान सॉस वापरला तरी चालते. आता यात मी 1/4 कप प्रोसेस cheese टाकून हे छान मिक्स करून घेते. cheese टाकल्यामुळे हे थोडंसं पातळ होते, पण आपल्याला हे घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघू शकता तुम्ही मस्त घट्ट झालेलं आहे. आता मी इथे गॅसची फ्लेम ऑफ करून हे गार करण्यासाठी ठेवते. गार झाल्यावर हे अजूनच घट्ट होते. आता इथे मी ब्रेड घेतलेली आहे. आपल्याला या ब्रेडचे साईड्स कट करायचे आहेत. आता आपण हे ब्रेड हलकंसं लाटून घेऊया. एकदम हलकंसं लाटायचं आहे, खूप पातळ करायचं नाहीये. आता आपण बनवलेलं मिश्रण यावर ठेवूयात. इथे बघू शकता तुम्ही हे मिश्रण गार झाल्यावर किती घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला ब्रेडचे पॉकेट बनवायचं आहे, त्यामुळे आता या ब्रेडच्या साईडने पाणी लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे हे ब्रेड साईडने छान चिटकल्या जातील. पाण्याऐवजी तुम्ही मैद्याची स्लरी वापरला तरी चालते, त्यामुळे पण हे ब्रेड छान चिटकल्या जातात. आपण हे आता अलगद चिटकून घेऊयात. अशा पद्धतीने आपण इथे ब्रेडचे पॉकेट तयार करून घेऊयात. आणि इथे बघू शकता इथे मस्त मी पॉकेट बनवलेलं आहे. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊयात. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण हे ब्रेड मस्त क्रिस्पी ब्राऊन कलर येईपर्यंत हे फ्राय करून घेऊयात. हे ब्रेडचे पॉकेट्स तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण हे डीप फ्राय केल्यामुळे तेल खूप ॲब्झॉर्ब करू शकतात, म्हणून मी इथे शॅलो फ्राय करत आहे.
आणि इथे बघू शकता तुम्ही आपले ब्रेड किती छान मस्त क्रिस्पी झालेले आहेत आणि खूप सुंदर असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. आणि इथे आपले टेस्टी यम्मी bread pockets तयार आहेत. खूप मस्त झालेले आहेत आपले हे bread pockets. इथे तुम्ही बघू शकता हे किती क्रिस्पी झालेले आहेत. झालेत ना एकदम क्रिस्पी. आता आपण हे कट करूया. कट करताना सुद्धा याचा आवाज मस्त कुरकुरीत येतोय. वाव, मस्तच. मुलांसाठी बनवते त्यामुळे जास्त स्पायसी नाही आहेत, पण खूप टेस्टी झालेले आहेत. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.